महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. आडगाव रंजेबुवा सजाचे तलाठी संतोष पवार यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. त्यांच्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि अशा मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना घडू नये यासाठी वसमत येथे आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. तलाठी संतोष पवार हे कर्तव्यावर असताना त्यांच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. याचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडसाद पडले आहेत. वसमत या ठिकाणी देखील या घटनेचा जाहीर निषेध करून तलाठी संतोष पवार यांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या वतीने येणाऱ्या काही दिवसांमध्ये तीव्र आंदोलन होणार आहे. यासाठी आज वसमत येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीतील नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली.
वसमत तालुक्यातील वसमत तहसील अंतर्गत रंजेबो आडगाव सज्जाचे तलाठी संतोष पवार यांचा परवाला निर्घृण खून झालेला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी वसमतला मंथन बैठकीचे आयोजन केलेले आहे. एका अधिकाऱ्याचा या ठिकाणी एवढा भयानक खून होतो. छोट्या कारणावर जर मागासवर्गीय अधिकाऱ्याचे जर असे खून होत असतील तर हिंगोली जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीचे या ठिकाणी नेते आम्ही गप्प बसणार नाहीत. या ठिकाणी डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व संघटनेच्या वतीनं आज बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि प्रशासनाच्या विरोधात आम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये वसमत तालुक्यामध्ये आंदोलन छेडणार आहेत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.